नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतला हा प्रभाग क्रमांक बारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर गल्ली नंबर दोनमध्ये आपण आहोत आणि सध्या यांची प्रचार फेरी चालू आहे. काही उमेदवार आपल्याजवळ आहेत इकडं आणि नागरिक देखील आहेत. सर्वप्रथम तुम्हा सर्व उमेदवारांचं wireless marathीमध्ये स्वागत आहे. सर, आता तुम्ही ही रॅली काढला, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना ह्या नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे सर?
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. आम्ही जिथं जाईल त्या घरात आम्हाला आत बोलवून घेऊन आरती करून आज आत्ता मला एका महिलेनं शेवट तुमचाच गुलाल आता मला गुलालसुद्धा लावलेला आहे. त्यामुळं ह्या जो आंबेडकर नगरमध्ये जो माझ्यावर प्रेम करणारी जे आंबेडकर नगर जनता आहे त्याचा मी म दोन हजार एकपासून मला हे निवडून देतं आहे आणि मी त्यांचं काय असेल ते प्रामुख्याने विचार करून इथले जे काय नागरिकांचे प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं ते मार्गी लावणार. इथला जो सातबाराचा विषय आहे म्हसोबा देवस्थान पट्टी, तो तर आम्ही बंटी पाटलांच्या कानावर घातला आहे, त्याचासुद्धा आम्ही मार्गी मार्गी ते सुद्धा आम्ही कलेक्टरच्या पाठिंबा लागून व बंटी साहेबांच्या माध्यमातून ते सुद्धा आम्ही मार्गी लावणार आहे.
अ, तुम्ही आत्ता या भागाभागात प्रत्येक घरात फिरत आहात. उद्या जर निवडून आलात अशाच अ, फेरी आणि अशाच लोकांच्या घरी घरी घरोघरी जाणार का साहेब तुम्ही?
हो, आम्ही अवश्य जाणार, आम्ही कायमच जातोय. हे मी जरी जात नसलो तर आमचे पी ए गा भागात आमच्या दोन असतात, ते भागातले पी ए आमचे काम करत असतात. माझा जरी संपर्क कमी असला तर पी एचा संपर्क असतोय. मला जर कोण फोन केला तर लगेच आम्ही तिथं जातो, ते काम करून घेतो. फोन केलं जिथं फोन येईल त्यांचं आमचं काम अवश्य होतं आहे. रोज उठून मी पण बिझनेसमॅन आहे, व्यापारी माणूस आहे. पहिला माझा व्यापार करून समाज समाजकारण करून मग राजकारण करणारा मी माणूस आहे. फक्त वीस टक्के समाज राजकारण करतोय व ऐंशी टक्के समाजकारण करतोय. त्यामुळे मी पहिला व्यापाऱ्यावर भर देऊन जे काय काम असेल ते नागरिकांचे प्रामुख्यानं सोडवणार आहे.
नक्कीच मित्रांनो, व्यापार देखील केला पाहिजे. व्यापार केल्यानं हे देशाची अर्थव्यवस्था सुधारत असते आणि प्रत्येक नेत्यानं आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना व्यापारी बनवलं पाहिजे. दुसरे काही उमेदवार आपण जाणून घेणार आहोत. सर, ह्या भागात तुम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळत आहे, लोक घरात जाऊन तुम्हाला पाणी देतात, साखर देतात, नेमकं तुम्ही याच्याकडे कसं बघताय?
आज अ, प्रभाग रचना फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता इथं माझा परिचय जर कमी जर असला तर संजय दादाच्या या माध्यमातून बऱ्यापैकी आज फिरल्यानंतर लक्षात आलं की घरामध्ये प्रत्येक घरामध्ये संजय दादाचं आदराचं स्थान आहे आणि प्रत्येकाने आमचं जोरदार स्वागत केलेलं आहे आणि ते मतामध्ये रूपांतर निश्चितपणे होणार आणि आम्हाला त्यांची स सेवा करण्याची संधी ही आंबेडकरवादी जनता देणार, याबद्दल तीळ मात्र शंका असण्याचं कारण नाही.
अ, दुसरे उमेदवार आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं. अ, ताई, तुम्हाला ह्या भागातल्या महिलांचा आणि तरुण मुलांचा आणि अ, वयस्कर लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगलाच आलेला आहे सगळ्यांच्याकडून. मी प मी राधा अमित कुमार बियाणी.
आपलं नाव कसं ते पण सांगा.
प्रभाग क्रमांक बारामधून उभी आहे मी क मध्ये शिवशाहू विकास आघाडीकडून.
प्रतिसाद कसा आहे तो सांगा.
प्रतिसाद खूप चांगला आहे आणि इथं जे स्वच्छतेचे किंवा आणि काही जे प्रॉब्लेम आहेत ते सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू.
नक्कीच स्वच्छतेचा आणि इतर प्रॉब्लेम देखील आपण सोडवण्याचा प्रयत्न करू असं यांनी बोललेलं आहे. दुसरे उमेदवार आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, ताई, आज ही तुमची प्रचार फेरी झालेली आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? मागं मॉब मोठा आहे, हलगीच्या तालामध्ये आणि फटाकड्यांच्या आतिश अ, ह्याच्यामध्ये आतिषबाजीमध्ये तुमचं स्वागत देखील सर्वांचं करण्यात आलेलं आहे. तुम्ही याच्याकडे नेमकं कसं बघताय?
मी याच्याकडं मला असं वाटायला लागले, आम्ही निवडून आल्यासारखंच वाटायला लागले, एवढा प्रचंड प्रसिद्ध प्रतिसाद बघून.
नक्कीच मित्रांनो, प्रत्येक नेत्याकडे हा कॉन्फिडन्स लागतो की आम्ही निवडून आल्यासारखंच वाटतंय. आणि बघूया नागरिक ह्या भागातले शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मतपेटीमधून किती कौल देतात. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.